अतिवृष्टी, ढगफुटीसह मुसळधार पावसामुळे नदी, ओढे, नाले तुडुंब वाहू लागले. निलंगा मतदारसंघातील धनेगाव येथे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरलं. अक्षरशः पिकाची राख रांगोळी झाल्याचे भयावह दृश्य पाहून आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी धनेगाव येथील शेतकऱ्यांना आश्वासित केले. शेतकऱ्यांना भरीव मदत पुन्हा उभारण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. कोणताही शेतकरी खचून जाऊ नये. आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी उपस्थित सर्व शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. ते आज धनेगाव येथे पाहणी दौऱ्यावर होते, तेव्हा धनेगावकरांच्या वतीने रवींद्रकुमार पाटील यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी, पिकांचं नुकसान, नदीकाठच्या आलेल्या नदीकाठच्या असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून सतत पावसाने पिकाची नासाडी, ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी केली. त्या संदर्भात नदीकाठातील सर्व शेतकरी मिळून आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांना विनंती केली की सरकारच्या वतीने आपण जास्तीत जास्त मदत मिळवून द्यावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित धनेगावचे युवा उद्योजक तथा माजी उपसरपंच रवींद्रकुमार पाटील, पांडुरंग श्रीधर श्रीरंग बिरादार, अमर गोरख बिरादार, रामभाऊ बिरादार, माणिक पुंडा बिरादार, बाळासाहेब बाबूराव बिरादार, लिंबराज रामा बिरादार, विष्णू मुरली बिरादार, ज्ञानेश्वर गोपीनाथ बिरादार, शंकर बिरादार, माधव स्वरूप बिरादार, श्रीराम त्र्यंबक खारे, प्रमोद अण्णाराव कारभारी, बलभीम तुकाराम बिरादार, प्रताप पुंडलिक बिरादार, उत्तम दत्तात्रय खारे, आप्पा खारे, सिद्धराम डगवाले, उद्धव नरसिंग बिरादार, रणजित बिरादार, वसंत आर्य, कांत आर्य, वसंत पीरबा बिरादार, अंकुश पीरबा बिरादार, दत्ता अशोक केरोजे, दत्ता खारे, सतीश बिरादार, प्रवण बिरादार, अमित बिरादार, पवन बिरादार, ज्ञानेश्वर व्यंकट बिरादार, राजू सूर्यवंशी, सुभाष निवृत्ती बिरादार आदी शेतकरी उपस्थित होते. यावेळी आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी नदी काठाकडील शेतकऱ्यांना वेगळा पंचनामा करण्यात येईल व शेतकऱ्यांना वेगळी मदत मतं देण्यात येतील असे आश्वासन दिले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.